बघा, अ ब क चे उत्पन्नाचे प्रमाण सातास नवास बारा आहे आणि त्यांच्या खर्चाचे प्रमाण आठास नवास पंधरा आहे. जर अ त्याच्या उत्पन्नामधून एक छेद चार रकमेची बचत करतो तर अ ब क चे बचतीचे प्रमाण कोणते असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्न आम्हाला समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या, इथं अनुक्रमे अ लक्षात घ्या, इथं मांडतो ब आणि इथं हा क. लक्षात घ्या गणित हे त्यांचं गुणोत्तर. गणित म्हणते की अ ब क चे उत्पन्नाचे प्रमाण सातास नवास बारा, प्रमाण म्हणजेच गुणोत्तर प्रमाण. मग इथं लिहा उत्पन्नाचे, अ ब क यांच्या उत्पन्नाचे गुणोत्तर प्रमाण आहे सातास नवास बारा. मग इथं सात, इथं नऊ आणि इथं बारा. लक्षात घ्या, प्रत्यक्षात प्रत्येकाचं उत्पन्न किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरू. आता या तिघांच्या खर्चाचं गुणोत्तर आठास नवास पंधरा. इथं लिहा खर्चाचे, लक्षात घ्या, आठास नवास पंधरा, आठास नवास पंधरा. हा खर्च प्रत्येकाचा किती काढण्यासाठी चलपद वाय वापरायचं लक्षात घ्या. आणि प्रश्न मनाशी असा करा की त्यांच्या बचतीचं गुणोत्तर काय. आता यांच्या बचतीचं गुणोत्तर तुम्ही एक सूत्र पक्क लक्षात ठेवा की जसं उत्पन्न वजा खर्च बराबर बचत. उदाहरणार्थ माझा पगार दहा हजार आहे, पैकी पाच हजार माझे खर्च होतात, मग उरले किती? फक्त पाच हजार सर. म्हणजे उत्पन्नामधून खर्च वजा केला म्हणजे सापडणारं उत्तर कोणतं तर बचत. मग आता प्रत्येकाच्या बचतीचं गुणोत्तर शोधायचं कसं, तर खर्च उत्पन्न वजा खर्च.
लक्षात घ्या, प्रत्येकाच्या बचतीचं गुणोत्तर कसं शोधायचं किंवा निर्माण करायचं तर उत्पन्न वजा खर्च. आता अचं उत्पन्न सात एक्स, याच्यामधून अचा खर्च आठ वाय वजा करा, म्हणजे अच बचतीचं गुणोत्तर सात एक्स वजा आठ वाय. याच पद्धतीने इथं सुद्धा नऊ एक्स वजा नऊ वाय, इथं बारा एक्स वजा पंधरा वाय. गोष्ट लक्षात आली असेल तर पावलं पुढं वळती करा, उघडा डोळे बघा नीट, लक्षात घ्या. लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही येत नसते, ही गोष्ट वाघसरांची पक्की लक्षात ठेवा. मुद्राती पाचवी लावून या लक्ष तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे. आम्हाला जर आमच्या जीवनाचं लक्ष साध्य करायचं तर लक्ष देणं तेवढंच अगत्याचं. ओके लेकरांनो, लक्ष द्या. आता काय म्हणते गणित बघा. इथून आम्हाला उत्तराप्रत जाण्याची वाट प्रश्नानं दर्शवली. अ त्याच्या उत्पन्नामधून एक छेद चार रकमेची बचत करतो. अ त्याच्या उत्पन्नामधून एक छेद चार रकमेची काय करतो? बचत करतो. मग त्याच्या बचतीचं जे गुणोत्तर आहे ते इथं मांडा. जसं की सात एक्स वजा आठ वाय. लक्षात घ्या, तो उत्पन्नाच्या म्हणजे सात एक्स, हे थोडं मोठं घ्या सर. बघा, अ त्याच्या उत्पन्नामधून एक छेद चार रकमेची काय करतो? बचत करतो. त्याची बचत म्हणजेच बचतीचं गुणोत्तर इथं मांडा. कोणतं? सात एक्स आणि वजा आठ वाय हे त्याच्या लेकरांनो काय आहे? बचतीचं गुणोत्तर आहे. याला ब्रॅकेटमध्ये मांडा. बराबर उत्पन्नामधून अ त्याच्या उत्पन्नामधून एक छेद चार रक्कम बचत करतो. ही बचत आहे. बचतीचं गुणोत्तर जरी असलं तरी ही त्याची बचत आहे आणि ही बचत आहे त्याच्या उत्पन्नाच्या, त्याचं उत्पन्न किती? सात एक्स, त्याच्या उत्पन्नाच्या एक छेद चार ही बचत आहे. मग त्याची प्रत्यक्षात बचत किती सर? चला पुढे, हे भागीला असलेले चार इकडे येताना गुणीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावी लागते. मग मांडा हे चार, सात एक्स वजा आठ वायला गुणीला, समोर सात एक्स गुणीला एक्स म्हणजे सात एक्स, चार आतील पदाला गुणीला चार सात अठ्ठावीस एक्स वजा चार आठ बत्तीस वाय समोर सात एक्स. आता लेकरांनो हे सात एक्स इकडे येताना वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल वजा स्वरूपात मांडावीच लागते, म्हणून अठ्ठावीस एक्स कडे येताना सात एक्स वजा स्वरूपात. आता हे वजा बत्तीस वाय इकडे जाताना परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक स्वरूपात मांडावे लागते.
हे गणिताचे काही ठोकताळे पक्के पाठ करून ठेवा, लक्षात ठेवा. अठ्ठावीस मधून सात गेले, ही वजाबाकी एकवीस एक्स समोर बत्तीस वाय, यक्स कडे येताना वाय भागीला स्वरूपात, तर या बत्तीस कडे जाताना एकवीस भागीला स्वरूपात. लक्षात आलं तुमच्या? म्हणजे या एक्स वायचा रेशो आम्हाला सापडला. आता पावलं उत्तराकडे. जवळजवळ तुमचं गणित संपलं, फक्त लक्ष द्या. इथं मांडतो अ, इथं मांडतो ब आणि इथं मांडतो लेकरांनो क. लक्षात घ्या, या अ ब क च आपल्याला विचारलं काय? बचतीचं प्रमाण. अ ची बचत सात एक्स वजा आठ वाय मांडा इथं, सात एक्स वजा आठ वाय. ब ची बचत म्हणजेच ब च बचतीचं गुणोत्तर नऊ एक्स वजा नऊ वाय मांडा इथं, नऊ एक्स वजा नऊ वाय. कच्या बचतीचं गुणोत्तर बारा एक्स वजा पंधरा वाय मांडलं सर. हे जे समीकरण प्राप्त झाले बचतीचे, या समीकरणामध्ये यक्स आणि वाय दिसते. ओके, या यक्स आणि वायच्या ठिकाणी यक्सचा रेशो बत्तीस, वायचा रेशो एकवीस, फक्त मांडायचा गुणिला स्वरूपात. सात सोबत यक्स गुणिला म्हणून यक्स ची किंमत बत्तीस, सात सोबत गुणिला वजा चिन्ह, आठ सोबत वाय गुणिला आहे आणि वाय ची किंमत आहे एकवीस. हे अशा पद्धतीने दर्शवा. आता नऊ गुणिला यक्स ची किंमत बत्तीस, वजा स्वरूपात नऊ सोबत वाय गुणिला वाय ची किंमत एकवीस. ओके, बारा गुणिला यक्स ची किंमत बत्तीस वजा पंधरा गुणिला काय हो एकवीस. ओके, हा गुणाकार करा. सात दोन्ही चौदाशे चार, चाला एक, सात त्रि एकवीस आणि एक बावीस, वजा हा गुणाकार आठ एक आठ आठ दोन्ही सोळा. आता हा गुणाकार करा. नऊ दोन्ही अठराशे आठ हाचाला एक, नऊ त्रि सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, नऊ एक नऊ सर, नऊ दोन्ही अठरा. हा गुणाकार करा. बार दोन्ही चोवीसशे चार, हाचाले दोन, बार त्रि छत्तीस आणि दोन अडोतीस. हा गुणाकार पंधरा एक पंधराशे पाच, हाचाला एक, पंधरा दोन्ही तीस, तीस आणि एक एकतीस. ओके, हे चिन्ह वजा आहे. आता ही वजाबाकी करा. ही वजाबाकी लेकरांनो चौदातून आठ गेले सहा, देऊन टाका. बारातून सात गेले पाच, देऊन टाका इथं, म्हणजे ही वजाबाकी छप्पन. आता ही वजाबाकी करा. आठातून नऊ जात नाहीत, अठरातून नऊ गेले नऊ, लक्षात आलं तुमच्या, इथं देऊन टाका. परत अठरातून नऊ गेले नऊ, इथं देऊन टाका, इथं शून्य, म्हणजे ही वजाबाकी नव्याण्णव. आता ही वजाबाकी चारातून पाच जात नाही, चौदातून पाच गेले नऊ सर, देऊन टाका. आठातून दोन गेले सहा, तीनातून तीन गेलं शून्य. म्हणजे त्यांच्या अ ब क अनुक्रमे अ ब क यांच्या बचतीचं प्रमाण कोणतं सर? छप्पनास नव्याण्णवास एकोणसत्तर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके ओके पगाराचे गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.